तुम्ही कुठून आल्या? हा, आटपुरी. कशासाठी आल्या होत्या? देवेंद्र फडणवीस आले होते म्हणून. मग काय काय समस्या वगैरे घेऊन आले का तुम्ही?
तिथं समस्या ऐकायला आहेच नाही कोणी, तर कोण ऐकणार आहे?
हो का?
जनतेच्या समस्या ऐकन कोण?
हो का? म्हणजे ऐकायला टाइमच नाही त्यांच्याकडे.
जनतेच्या समस्या ऐकायला त्याच्याकडे टाइमच नाही. नाही काय टाइम?
तुम्हाला कसं काय बोलावलं मग इथे? स्वतःहून आले की कसं आले?
मग आमच्या मॅडम त्यांनी आणला.
हो काय?
हा.
कसे काय आले मॅडम इथे? काय कारण?
बचत गटाचं बोलावलं म्हणून आलो.
बचत गटाच्या मिटिंग होत्या असं सांगितलं ना आले तुम्ही, म्हणजे मुख्यमंत्र्याच्या निमित्ताने आलेले नाही.
नाही, मुख्यमंत्र्याच्या निमित्ताने आलो.
हा.
असं थोडी येते, मुख्यमंत्र्याच्याच निमित्ताने
निमित्ताने येते कोणी बी.
मग तुमची समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचली का नाही?
काहीच नाही पोहोचली.
हो का? किती वेळपर्यंत थांबले मुख्यमंत्री साहेब?
15 मिनिटं.
15 मिनिटं.
15 ते 20 मिनिटं.
20 मिनिटं.
बस, आणि चालले गेले.
चालले गेले.
बघा, या प्रकारची अवस्था मला इथे दिसून राहिली आहे. अतिशय दुरून दुरून लोक आलेले आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री साहेब यांना भेटले नाही म्हणते किंवा यांच्या समस्या जाणून घेतल्या नाही म्हणते. या प्रकारची अवस्था आपण पाहू शकतो. धन्यवाद.